गीता ज्ञानेश्वरी करते तरी काय? गीता ज्ञानेश्वरी मधून भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींनी असे कधीही सांगितलेले नाही की मी अर्जुना तुझे रक्षण करेन. श्रीकृष्णांनी आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी अर्जुनाला हे सांगितलेले आहे की मी तुला सद्बुद्धी युक्त करेन, त्या सद्बुद्धीच्या आधारे तू सत्कर्मच करशील आणि त्या सत्कर्माचे चांगलेच कर्मफळ मिळेल. गीता ज्ञानेश्वरी थेट विचारांवर कार्य करते, विचारांचे रूपांतर सद्विचारामध्ये करते. त्यामुळे मनुष्याचे आचार सदाचारामध्ये बदलते, उच्चार सदउच्चारामध्ये बदलतात, वाणी शुद्ध होते, विचार शुद्ध होतात. गीता ज्ञानेश्वरी हे करते. गीता ज्ञानेश्वरी हे कधीही सांगत नाही की अर्जुना ये, मी तुला मोक्ष देतो. गीता ज्ञानेश्वरी हे सांगते की अर्जुना मी तुला सद्बुद्धी देतो, त्या सद्बुद्धीच्या आधारे तू धर्माचे पालन करशील, तत्वाचे पालन करशील. कारण गीता ज्ञानेश्वरी तत्वाचे ज्ञान देते, विविध उपाय सांगते, त्यापैकी कोणता उपाय निवडायचा हे त्या त्या अर्जुनावर अवलंबून आहे. त्या अर्जुनाची बुद्धी किती प्रगल्भ झालेली आहे, तो गीता ज्ञानेश्वरीला किती वाहून घेतलेला आहे, त्या अर्जुनावर तो उपाय निवडण्याचे स्वातंत्र्य देखील गीता ज्ञानेश्वरी देते. भगवद्गीता ज्ञानेश्वरी मनाच्या शक्तीची जाणीव करून देते, संवेदनशील जीवन जगण्यास शिकवते, चैतन्याची ओळख करून देते. भगवद्गीता ज्ञानेश्वरी देहाची प्रत्येक अवस्था समजावून सांगते, अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंत, बाल अवस्था, कुमार अवस्था, तरुण अवस्था, प्रौढ अवस्था, म्हातारपण आणि मृत्यू ह्या प्रत्येक देहाच्या अवस्थेची जाणीव करून देते. आणि ह्या प्रत्येक अवस्थेमध्ये गीता ज्ञानेश्वरी मनाची अवस्था एकसारखी कशी ठेवावी, बुद्धी ही सद्बुद्धीच कशी ठेवावी, अगदी शेवटच्या श्वासाला देखील मनावर कसे नियंत्रण ठेवावे याची शिकवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली गीता ज्ञानेश्वरीतून देतात.
त्यांच्या म्हणण्यानुसार जसे वाऱ्याची मोट बांधणे अशक्य आहे, त्याचप्रमाणे मनाला वळण लावणे हे देखील अत्यंत कठीण आहे. पण जो गीता आणि ज्ञानेश्वरी हातात घेतो त्याला हे काही काळानंतर कठीण वाटत नाही, कारण गीता ज्ञानेश्वरी थेट विचारांवर, आचारावर आणि उच्चारावर कार्य करत. गीता ज्ञानेश्वरी प्रभू श्री रामाचा आचार हे आदर्श म्हणून शिकवते. गीता ज्ञानेश्वरी भगवान श्रीकृष्णांचा नव्हे का हो? गुरूंची कृपाच नव्हे का हो? संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायात सांगतात की जो मनुष्य भगवद्गीतेचे भावपूर्ण पठन करतो त्या मनुष्याला इतर कोणत्याही शास्त्रांचे आधार घेण्याची आवश्यकता नाही. माऊली अगदी ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायात म्हणतात की वेद संपन्न आहेत, पण प्रत्येक मनुष्याला समजण्या इतपत शक्य नाही, ती मर्यादा आहे. त्यामुळे वेद संपन्न जरी असतील तरी माऊली म्हणतात वेद कृपण देखील आहे. पण भगवद्गीता माऊली म्हणतात संपन्न तर आहेच, प्रगल्भ तर आहेच, पण उदारही आहे. वेद भगवान श्रीकृष्णांच्या श्वासापासून बनलेले आहेत, श्वासातून बाहेर प्रगट झालेले आहेत. तर भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष मुखातून अवतरलेली आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. माऊली म्हणतात भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णांची शब्दमय मूर्तीच आहे, उपनिषदांचे सार आहे, शास्त्रांचे माहेर घर आहे. आणि प्रत्येक संताला, प्रत्येक साधूला, प्रत्येक सत्पुरुषाला एक क्रीडा करण्याचे सरोवरच जणू काही गीता आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात हो.
माऊली म्हणतात की या विश्वातील सर्व शास्त्र जरी बुडाले तरी चालतील आणि गीता जरी शिल्लक राहिली तर प्रत्येक शास्त्र परत निर्माण करण्याची शक्ती एकट्या भगवद्गीतेमध्ये आहे. माऊली पुढे म्हणतात की ही गीता इतकी विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण का आहे? कारण ही कुठेही शांत वातावरणात सांगितली गेलेली नाही. एखाद्या मठामध्ये, मंदिरामध्ये, देवालयामध्ये सांगितलेली नाही, तर प्रत्यक्ष रणभूमीवर युद्धाच्या पूर्वसंध्येवर सांगितली गेलेली ही गीता आहे. एका भक्ताच्या, एका शिष्याच्या म्हणजे अर्जुनाच्या अत्यंत अवघड परिस्थितीमध्ये सांगितलेला उपदेश अगदी रथावर, महातेजस्वी रथ जरी असला तरी रथावर अगदी काही तासामध्ये सांगितलेली गीता. म्हणून हे गीतेचे वैशिष्ट्य हे अगदी जगावेगळे आहे असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या भक्ताला, त्यांच्या शिष्याला अर्जुनाला युद्धापासून पळून जाऊ नको, कर्मापासून पळून जाऊ नको, कर्मापासून लपू नको, कर्माला टाळू नको असे तर सांगितलेच, पण कर्म सर्वोत्तम प्रकारे कर, सर्वोत्कृष्ट प्रकारे कर आणि ते करत असताना कर्मफळ आणि कर्तेपणाचा त्याग कर, तेव्हाच तू अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, विवेकी, विनम्र जीवन जगून परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकशील. हा उपदेश अर्जुनाला केला आणि तो कुरुक्षेत्राच्या रणांगणावर केला. भगवद्गीतेच्या उपदेशातून कर्म तर सर्वोत्तम प्रकारे करावेच, पण प्रत्येक कर्म करत असताना भावनांचा असमतोल होऊ देऊ नये. मन निर्विकार ठेवण्याचा कसा प्रयत्न केला जाऊ शकतो हे गीतेत सांगितलेले आहे. मन स्थिर व शांत कसे होऊ शकते याचे मार्गदर्शन, सूचना भगवान श्रीकृष्णांनी युद्धभूमीवर केलेले आहे. त्यामुळे गीता ही अगदी सर्वोत्तम ग्रंथ आहे असे खुद्द संत ज्ञानेश्वर माऊली वर्णन करतात हो. ज्ञानेश्वरीच्या 15व्या अध्यायामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की गीता हे बोलून दाखवण्याचे शास्त्र नाही, गीता हे आचरण करून दाखवण्याचे शास्त्र आहे. माऊली म्हणतात हे फक्त शास्त्रच नाही तर संसाराला जिंकण्याचे एक महान शस्त्रच आहे. भगवान श्रीकृष्णांचे सुदर्शन चक्रच आहे अशी उपमा संत ज्ञानेश्वर माऊली भगवद्गीतेला ज्ञानेश्वरीतून देतात, ज्ञानेश्वरी सारख्या इतक्या महान ग्रंथातून देतात. आणि संस्कृत मधील ही भगवद्गीता माऊलींनी प्राकृत मध्ये आणून आपल्यासारख्या सामान्य माणसाला आजच्या अर्जुनावर किती फार मोठे उपकार केलेले आहेत. भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णांची अमृतवाणी आहे. जीवन नावाच्या या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर मनाची स्थिरता, मनाची शक्ती याची जाणीव करून देणारी ही अमृतवाणी भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून अवतरली आहे असे संत ज्ञानेश्वर माऊली अगदी नम्रपणे सांगतात हो. ज्याप्रमाणे त्या अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर विजयाची आवश्यकता होती पण मन अस्थिर होते, त्याचप्रमाणे आजच्या अर्जुनाला दैनंदिन जीवन नावाच्या कुरुक्षेत्रामध्ये स्थिर मन ठेवावे लागणार आहे आणि त्यासाठी गीता ज्ञानेश्वरीच उपयोगी पडणार आहे. त्यामुळे या आनंद यात्रेचा आधार, आपल्या ह्या आनंद यात्रेचा आधार ही भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आहे. प्रत्येक युगासाठी, प्रत्येक युगातील येणाऱ्या प्रत्येक पिढीच्या अर्जुनासाठी उपयोगी असणारी ही भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आहे. संत ज्ञानेश्वर माऊली एका ठिकाणी विचारतात की आपण भगवान श्रीकृष्णांचा एवढा आदर का करतो?
भगवान श्रीकृष्ण हे फक्त शब्द उच्चारल्यानंतर मनामध्ये प्रेमभाव निर्माण होतो, आदर निर्माण होतो, डोळ्यात अश्रू येतात, आनंद अश्रू येतात. ते का येतात हो? भगवान श्रीकृष्णांच्या आकर्षक सौंदर्यामुळे येतात का? कशामुळे येतात? भगवान श्रीकृष्णांनी बालपणापासून केलेल्या चमत्कारामुळे येतात का हो? भगवान श्रीकृष्ण रासलीला करायचे त्यामुळे येतात का हो? भगवान श्रीकृष्णांच्या सर्वज्ञतेमुळे येतात का हो? भगवान श्रीकृष्ण विष्णूच्या 16 कलांचा साक्षात आविष्कार होते त्यामुळे येतात का हो? माऊली म्हणतात हे तर सर्व होतेच हो, पण भगवान श्रीकृष्णांनी या अखिल विश्वाला जे दिव्य ज्ञान भगवद्गीतेतून दिलेले आहे त्यामुळे भगवान श्रीकृष्णांचा इतका आदर प्रत्येक हृदयामध्ये येतो. त्यांनी दिलेले दिव्य ज्ञान प्रत्येक मनुष्यासाठी किती उपयोगी आहे म्हणून भगवान श्रीकृष्णांचा आदर प्रत्येक युगात केला जाईल असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. भगवद्गीतेसाठी दिव्य, अप्रतिम, अद्वितीय, अलौकिक शब्द देखील कमी पडतात, तोडके वाटतात असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. संपूर्ण आयुष्य जरी एखाद्या व्यक्तीने ज्ञान दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा शब्द कमी पडतात, पण अवघ्या 700 श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आणि अर्जुनाच्या माध्यमातून प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक अर्जुनाला, आजच्या अर्जुनाला, उद्याच्या अर्जुनाला देखील फक्त 700 श्लोकामध्ये जीवनाचे संपूर्ण ज्ञान कसे काय दिले हो, हा किती मोठा चमत्कार आहे. आणि त्या 700 श्लोकापैकी 574 श्लोक हे भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून अवतरले. इतर श्लोक अर्जुन आणि संजयाच्या मुखातून अवतरलेले आहेत. फक्त 574 श्लोकामध्ये युगानुयुगेसाठी हे दिव्य ज्ञान फक्त भगवान श्रीकृष्णच देऊ शकतात असे संत ज्ञानेश्वर माऊली अगदी नम्रपणे सांगतात.